नमस्कार, मी नारायण रमेश लोखंडे. बळीराजा फाउंडेशन या संघटनेच्या माध्यमातून आम्ही गेल्या वर्षभरांपासून jalna जिल्ह्यातील शिक्षकांच्या नियमबाह्य प्रतिनियुक्ती रद्द करण्याच्या मागणीसाठी असेल, तसेच शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्यासाठी वेळोवेळी आंदोलनं केली. यामध्ये शिक्षकांना खरं तर jalna जिल्ह्यामध्ये शिक्षकांना लिपिकाचे कामं दिले होते. गट समन्वयक केलं, शाळा समन्वयक केलं. पंचायत समिती अंतर्गत गट शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये गेल्या 10-10 वर्षापासून हे शिक्षक शाळा सोडून कार्यालयात बसायचे. यांना पगार शिक्षकाचा भेटायचा शाळेवरून, परंतु हे काम ऑफिसचं करायचे. नियमात कुठंच तरतूद नव्हती. शिक्षकाला निवडणूक वगळता आणि जनगणनेचं काम वगळता इतर कुठलंही काम न देण्याच्या तरतूद असताना देखील या शिक्षकांना jalna जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना मॅडम असतील, शिक्षणाधिकारी कैलास दातखिळे असतील, यांनी शिक्षकांना नियमबाह्य पद्धतीने प्रतिनियुक्तीची कामं दिल्यामुळं विद्यार्थ्यांचे खूप मोठं नुकसान होत होते. याबाबत आम्ही स्वातंत्र्यदिनी मागच्या वर्षी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. त्यावेळेस राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी देखील त्या आंदोलनाची दखल घेत सीओ आणि कलेक्टरांना निर्देश दिले होते की या प्रतिनियुक्ती रद्द करा, परंतु सीओ ऐकायला तयार नव्हत्या. त्यानंतर आम्ही कलेक्टरांच्या jalna शाळा भरवली. त्यानंतर आयुक्तांनी पत्र काढलं. आयुक्तांच्या पत्राला ते जुमानत नसल्यामुळं प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही रस्त्याच्या बाजूला शाळा भरवली. त्यावेळेस रस्त्याच्या बाजूला शाळा भरवल्यामुळं प्रशासनाला त्यांचा प्रश्न ऐरणीवर आल्यामुळं त्यांनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. तरी आम्ही थांबलो नाही. त्यानंतर आम्ही विभाग आयुक्त कार्यालय संभाजीनगर येथे 7 मार्च रोजी उपोषण केलं. त्याची दखल घेत तत्कालीन विभाग आयुक्त मधुकरराज यार्दड यांनी उपायुक्तामार्फत चौकशी लावली. त्या चौकशी अहवालात या अधिकारी दोषी आढळले. त्यानंतर त्या दोषी अधिकाऱ्यावर कारवाई होत नव्हती, प्रतिनियुक्ती रद्द करत नव्हते. त्यामुळे आम्ही पुन्हा भोकरदन येथे मागील 15 दिवसापूर्वी बैलगाडीत बसून उपोषण चालू केलं होतं. त्या उपोषणाची दखल घेत तात्काळ त्यांनी पत्रव्यवहार करून पुन्हा निर्देश दिले, तरी त्या निर्देशानुसार सीओ मॅडम ऐकत नव्हत्या. त्यानंतर पुन्हा स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आम्ही 2 दिवस संभाजीनगर येथे उपोषण केलं. त्याची दखल घेत तात्काळ या प्रतिनियुक्ती रद्द करण्याचे आदेश आयुक्तांनी पुन्हा सीओंना दिले. त्यानंतर 2 दिवसांपूर्वी सीओंनी सर्वच्या सर्व प्रतिनियुक्ती रद्द केल्या. त्यानंतर आता पुन्हा आयुक्तांनी पत्र काढलं की जबाबदार अधिकारी असतील, जबाबदार कर्मचारी असतील, ज्यांनी या प्रतिनियुक्त्या केल्या नियमबाह्य, त्यांच्यावर तात्काळ शिस्तभंगाची कारवाई करून निलंबित करण्याचे आदेश दिले. आता खरं तर त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो, कारण शिक्षक आता शाळेवर जायला लागले आणि निलंबनाचे आदेश दिले. परंतु आता हे बघणं महत्त्वाचं आहे की सीओ मॅडम असतील, वर्षा मीना मॅडम या या कर्मचाऱ्यांवर कारवाई करतात की त्यांना संरक्षण देतात, याकडे आता पालकांचं लक्ष लागलेलं आहे. आणि जोपर्यंत या कर्मचाऱ्यावर अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही लढा चालूच ठेवणार आहे. आणि ज्या शिक्षकांनी 10-10 वर्षापासून शाळेवर न जाता लिपिकाची कामं केली, पगार शिक्षकाचा घेतला, त्यांना जादा मिळणारं वेतन हे कपात करण्यात यावं, यासाठी आम्ही इथून पुढे लढा चालू ठेवणार आहे. धन्यवाद.